स्ट्रिक्टली करतोय साहेब मॅडम बघा हे तक्रार सकाळपासून आले तीन वेळा मला भाऊंचा फोन आला.
तुम्ही कु- कुठल्या भाषेमध्ये बोलताय तुम्ही? आणि ही बा- ही बोलण्याची पद्धत आहे का तुमची? आणि तुम्हाला वेळ नाही म्हणजे मग कशासाठी बसलाय तुम्ही खुर्चीवर?
सर सर ऐका ए दोन मिनिटं
मॅडम प्लीज नका करू
तुम्हाला नाही आम्हाला अधिकार आहे
डिस्टर्ब नाही नाही ऐका
नाही नाही नाही
नाही नाही आम्हाला अधिकार आहे व्हिडिओ
ना
नाही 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 करू शकत.
रेकॉर्ड शूटिंग करण्याचा अधिकार आहे आम्हाला अधिकार आहे.
आम्ही एक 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 मिनिट एक मिनिट आता हे जे ऐका ना तसं नाही ही पत्र फक्त आम्ही तुम्हाला दाखवायला दिले
सरकारी अधिकाऱ्यांचा शासनातल्या अधिकाऱ्यांचा व्हिडिओ करण्याचा आम्हाला अधिकार आहे. आणि तुम्ही काय सांगता की मला वेळ नाही? कोणासाठी बसलाय तुम्ही खुर्चीत?
तुम्ही जे आता जे बोलले ना साहेब दिस आम्हाला पण येतं मी असं कधीच कोणाला बोलत
जनतेसाठी बसलाय ना? आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
अहो नंतर भेटतो भेटतो
नाही
आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेले आहे.
ना
वेळ नाही तुम्हाला तर कोणासाठी वेळ आहे तुम्हाला?
मॅडम एक
मग असं साहेब
तुम्हाला जनतेसाठी वेळ नाहीये सामाजिक कार्यकर्त्यांसाठी वेळ नाहीये तर
ऐकून घ्या.
साहेबांना माहिती नाही आम्ही असं कधीच
कोणासाठी वेळ आहे बाहेर
थांबा बाहेर चला
बोलत नाही
नाही थांबू शकत. या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे.
अहो थांबा बाहेर
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे ऍज अ जनता ऍज अ सोशल वर्कर
नाही
मॅडम एक मिनिट.
थांबा
एक मिनिट नाही प्लीज प्लीज नाही थांबा नाही नाही त्यांनी कशा भाषेत उत्तरं दिली तुम्ही
नाही नाही मॅडम एक सरांनी नाही नाही म्हटलं सर म्हटले नंतर या.
ते म्हटले नाही आम्हाला मला वेळ नाही म्हटले
ऐकलं ते काय सांगतायत ऑफिसच्या बाहेर निघा हु इज मी
सर काय बोलले? नाही नाही मॅडम ऐक.
ऑफिसच्या बाहेर नाही
अरे ते बोलले आम्हाला असं काय करतो कोणीच नाही बोललं आता आपल्याला
तुम्ही तुम्ही इथं आमचे तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलाय तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलेला आहे.
साहेबांना भेटा म्हणले ते.
तुम्ही काय महाराजा नाही या ऑफिसचे
नाही काम
ठीक आहे थांबा थांबा
ते करत नाही तो पुढचा विषय आहे.
आणि जर तुम्हाला कळत नसेल इथला कायदा तर you गो टू होम तुम्ही ऑफिस सोडून बाहेर जा तुम्ही बाहेर जा ऑफिस सोडून.
असं नाही असं नाही आम्हाला मी कधी काय बोललो तुम्ही बाहेर जा म्हणले का?
तुम्ही गिरी साहेबांना भेटा म्हणला.
नाही नाही तसं नाही म्हणलं तुम्ही तसं नाही म्हटलं
तुम्हाला जर ऑफिसमधली माहिती नसेल ना चार्ज सोडून द्या
बंद करा
साहेब तुम्ही काय बंद करा का ते करतील आता
ऍडिशनल चार्ज you cannot dictate me
थांब जरा
आम्हाला अधिकार आहे ते
you cannot dictate me. हा माझा अधिकार आहे व्हिडिओ शूटिंग करण्याचा.
आम्ही बोलणार नव्हतो ते म्हणतील आम्ही बंद करणार नाही आम्ही तुम्हाला माहिती आहे बाईक किती गंभीर आहे अहो मला
हा माझा अधिकार आहे ऍज अ ऍज अ नागरिक माझा अधिकार आहे आणि तुम्ही म्हणता वेळ नाही.
अरे जरा थांबा बाहेर पाच मिनिटं
सर्दी तुम्हाला माहिती आहे मी किती वर्ष येतो आम्ही
तुम्ही कोणाच्या प्रश्नांसाठी इथे बसलाय?
अरे पाच मिनिटं बाहेर थांबा
किती वर्ष येतो आम्ही
आम्ही बाहेर हे ऑफिस तुमचं नाहीये हे ऑफिस
बोलव तुम्ही
ते बाहेर व्हा म्हणजे आम्हाला
जनतेचं आहे.
अरे बाहेर नाही हो म्हणलं
एकही कमिशनर असं बोलत नाही मॅडम दोन राहिलो मी नॅशनल
बाहेर बाहेर हो म्हणजे काय? हे ऑफिस जनतेचं आहे हे ऑफिस तुमचं नाही ही
विठ्ठल
आम्ही कधी असं कोणाला बोलत नाही अरे दोन मिनिटं तुम्हाला माहिती नाही साहेब
मालकी तुमची नाही. इथं तुम्ही नोकर आहात या खुर्चीमध्ये.
ठीक आहे, बंद करा जरा.
एवढं विचार झाला
या खुर्चीत तुम्ही नोकर आहात.
तुम्हाला तपा तमाशा करायचा आहे तुम्हाला
बाहेर जा म्हणजे तमाशा
तमाशा कसे
तमाशा करायचा
नाही मी मीडियाला कॉल करून तमाशा करेल.
तमाशा नाही तुम्ही तमाशा नाही तुम्हाला पाहिजे असेल ना
तमाशा मीडियाला कॉल करून करेल.
I don't know who you are. I I only know Vitthal
मग
तर मी
Bhau
आधी माहिती आधी माहिती करून घ्या.
तुम्हाला ऐका ना आम्ही काय आम्ही बोलतच नाही तुम्ही काय म्हणले बाहेर व्हा.
आधी माहिती करून घ्या की आम्ही कोण आहोत.
बाहेर हो म्हणलं बाहेर थांबा म्हणलं बाहेर थांबा म्हणलं
म्हणून त्यांना राग आला.
बाहेर थांबा नाही बाहेर व्हा म्हणाले तुम्ही.
अहो आम्ही नॅशनल कमिटीचे मेंबर आहे आम्ही.
थांबा बाहेर चला अरे तुम्ही थांबा पाच मिनिटं मी बोलवतो तुम्हाला बोला
राष्ट्रीय पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आम्ही.
नाही ठीक आहे
थांबा
आणि तुम्हाला जर ह्या चेअर मधला अधिकार माहित नसेल तर you quit the chair
आम्हाला ते बरोबर नाही चला
तुम्हाला बोलवतो म्हणले दोन मिनिटं थांबा.
अरे तुम्ही तुम्ही तुम्हाला काय अधिकार आहे बोलायला आमच्यामध्ये मी me मी
you quit the chair you quit the chair
you will you please wait out
कमिशनचा member आहे
mind your language
will you
तुम्ही कशाला बोलता
mind your language
हो madam please.
you are most
mind your language
ऐका
please wait outside please you wait outside I
mind your language
एक मिनिट जाऊ द्या नंतर बोलू आपण
call you
nonsense
हे बरोबर नाही
अधिकार माहित नाही तुम्हाला तर खुर्ची सोडा.
ठीक आहे
चला आम्हाला असं नाही अहो, आम्ही साहेब तुम्हाला माहिती नाही मी
खुर्ची सोडून बाहेर व्हा ऑफिसच्या जर तुम्हाला काम करता येत नाही तर.
तुम्ही जरा थांबता का पाच मिनिटं बाहेर?
मी नॅशनल कमिटी.
कमिशनचा मेंबर आहे मी.
हो पाच मिनिटं बाहेर थांबा चला
तुम्ही बसलाय
ते तुमचे मेंबर
बोला तुम्ही पाच
खुर्चीवर बसलाय आणि तुम्हाला तुमचे अधिकार माहित नाहीत आणि आम्हाला शिकवताय तुम्ही
मॅडम प्लीज मॅडम मॅडम
चलो
हा आता हा व्हिडिओ मी मीडियाला पाठवणार आता मीडियाला देणार हा व्हिडिओ
हा मग मग सोडू आपण सोडायचंच आपल्याला सोडायचंच आपल्याला मीडियाला
गिव्ह it
या खुर्चीत बसायचा या अधिकाऱ्याला दीपक टावरे या अधिकाऱ्याला या खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही
नाही नाही सोडायचं
ठीक आहे चला
आणि चला परत mind your language ऑफिसची ऑफिस ही तुमची मालकी नाही
you again will you wait out for will you wait out for five minute
तुम्ही असं नाही बोलायला पाहिजे होतं
काय? काय?
अरे तुम्ही
साहेब मला
तुम्ही ही
थांबा पाच मिनिटं बाहेर
मला त्या पस्तीस वर्षामध्ये एकही कमिशनर हा शब्द नाही वापरलेला
ऑफिस तुमची मालकी नाही.
तुम्ही पाच मिनिटं बाहेर थांबा चला
ही ऑफिस तुमची मालकी नाही
त्यांना बोलले काय मला बोलले काय
चला बाहेर थांबा पाच मिनिटं
ही ऑफिस तुमची मालकी नाही
काय बोलणार आहे बाहेर थांबा हा
पाच मिनिटं बाहेर थांबा मी बोलवतो
नाही असं नाही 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 आम्ही तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही
आमचं समाधान होत नाही ना
मॅडम प्लीज तुम्ही थांबा तुम्हाला
तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही
मी फक्त केबिनच्या बाहेर थांबा
सर भेटतील तुम्ही थांबा.
त्यांची
पाच महिने ऐका ना एक माझी मिनिस्टर
म्हणतोय.
काय तुमच्याशी आम्ही काय कसं बसलो?
आहे त्यांच्या आणि माझ्या सहित पत्र आहे पाच महिने झाले रिफंड उत्तर येत नाही आता हंगाम सुरू होणार आहे आणि आता मी बाहेर बातम्या दाखवल्या मला
ही भाषा मान्य नाही या माणसाची. हा सरकारी नोकर आहे हा सरकारी अधिकारी आहे आम्हाला बाहेर काढणारा तू कोण तू बाहेर हो तू बाहेर हो आणि खुर्ची सोडून टाक
हे आम्हाला तुम्ही असं बोलताय म्हणजे हे बरोबर नाही ना आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट करतो याचा अर्थ काय चला
आजपर्यंत असा साखर आयुक्त आम्ही बघितला नाही सगळ्या साखर आयुक्तांना भेटलो आम्ही एवढा थर्ड क्लास माणूस ज्याला स्वतःच्या अधिकाराची माहिती नाही मर्यादा माहित नाही.
नाही नाही आम्हाला आम्ही कधीच नाही बोलत संदीप कधी बोललो का आम्ही?